राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फलटण तालुक्याची बैठक रेस्ट हाऊस कोळकी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रामभाऊ ढेकळे, त्याचबरोबर प्रदेश महानंदचे माजी व्हाईस चेअरमन DK पवारांना, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रतिभाताई शिंदे, शहराध्यक्ष राहुल भैया निंबाळकर, तसेच सर्व नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी बैठक संपन्न झाली आहे आणि यामध्ये काय निर्णय झाला आपण पाहूया. अण्णा, काय नेमकं सांगाल, या बैठकीमध्ये काय झालेलं आहे?
आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे लोक इच्छुक आहेत त्या लोकांचे मनोगत आम्ही ऐकून घेतलेलं आहे आणि आमची भूमिका आहे पक्षाच्या आदेशाप्रमाणे महायुती सोडून आम्ही काय करायला निघालेलो नाही. पक्षाच्या आदेशाप्रमाणे जो काय निर्णय होईल तो आम्ही मान्य करणार आहे. सगळ्यांची मतं ऐकून घेतलीत आणि जो काय पार्टी निर्णय घेईल, पण आमची प्रामुख्यानं मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला विचारात घेऊन 50% तरी जागा आम्हाला दिल्या पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बैठक आयोजित केलेली होती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात आज आपल्या तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा आमदार आहे, नगरपालिका राष्ट्रवादी महायुतीच्या माध्यमातून निवडून आलेली आहे. त्याचप्रमाणे आज पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये देखील राष्ट्रवादीची ताकद फलटणमध्ये मोठ्या चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळं आता या मिटिंगमध्ये एवढं ठरलं की जेवढे आपले इच्छुक उमेदवार प्रत्येक 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती गणामध्ये आपण सर्वत्र उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उभा करणार आहे आणि त्यानंतर महायुतीच्या माध्यमातून चर्चा करून जेणेकरून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील आणि राष्ट्रवादी ताकद कशी वाढेल हे बघितलं जाईल, यासाठी आज बैठक आयोजित केली होती.
सुरू कर.
बरं, आता.
आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस तालुका फलटण तालुक्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनच्या सामोरं जाताना कार्यकर्त्यांचं काय मत आहे आणि कोणाकोणाची उत्सुकता आहे इलेक्शन लढवायची, ह्याची आज आम्ही बैठक घेतली होती. यात बरेच कार्यकर्त्यांचं मत आहे की राष्ट्रवादीला संख्या प्रत्येक पहिलं लोकांचं मत आहे की राष्ट्रवादीने एकटं जावं आणि दुसरी जर महायुती केली तर राष्ट्रवादीला सामान्यसारखी जागा मिळावी. ही आता जे काय आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे, जी यादी आहे त्या याद्या मी 7 तारखेला जेव्हा जिल्ह्यात आमची बैठक होईल हे आम्ही जिल्ह्याच्या नेतृत्वाला सांगू आणि जिल्ह्याच्या नेतृत्वाला गेल्यानंतर जिल्हा जे आमचे नेतृत्व मकरंद करतात आणि नितीन काका करतात ते नितीन काका अजितदादांबरोबर चर्चा करून शेवटी जे काय आदेश येईल वरनं, मग ते युतीतनं लढावं, कुणाबरोबर युती करावी, जे काय आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही फलटण तालुक्याला इलेक्शनला जिल्हा परिषद पंचायत समितीला सामोरे जाणार.
जिल्हा परिषदेच्या किती जागा तुम्ही मागणार आहात?
आम्ही जर युतीमध्ये असलो तर आम्ही 4 जागा जिल्हा परिषद आणि त्यांनी 4 जागा घ्यावं.
पंचायत समितीच्या 8 जागा.
निम्म्या निम्म्या. हो.
याबाबत आता बैठक कधी आहे राष्ट्रवादीची जिल्ह्याची बैठक कधी आहे?
7 तारखेला लेकवी हॉटेलला 2 वाजता 7 तारखेला बैठक आहे.
संपूर्ण जिल्ह्याची?
हो, संपूर्ण जिल्ह्यात.
जिल्ह्यामध्ये काय समीकरण आहे तुमची, कोणाबरोबर युती आहे जिल्ह्यामध्ये?
आता तुमच्याकडनंच मला काय काय समीकरण कळलं, पण बाकीच्या आम्हाला वैयक्तिक काय, हे बघा समीकरण कसं होणार, प्रत्येक तालुक्याला वेगळे वेगळं आहे. काही ठिकाणी राष्ट्रवादी शिवसेना पण एकत्र येऊ शकते, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी येऊ शकते, काही ठिकाणी राष्ट्रवादी स्वतःच्या ताकदीवर अख्खा तालुका लढू शकतात. तर हे आज मी सांगू शकत नाही, मी माझ्या फलटण तालुक्यापुरतं बोलू शकतो.
नगरपालिकेची निवडणूक नुकतीच झाली आणि यामध्ये तुमचे नगरसेवक बरेच निवडून आलेले आहेत. उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक आता काही दिवसात संपन्न होणार आहे, त्याबाबत काय सांगाल?
आता आमच्या कार्यकर्त्यांची उपनगराध्यक्षाची मागणी आहे आणि नगराध्यक्ष भाजपचा असल्यामुळे उपाध्यक्ष आमचं पण आग्रही मागणी आहे की उपाध्यक्ष राष्ट्रवादीचा व्हावा अशी आमची मागणी आहे.
तसेच स्वीकृत नगरसेवक 2 असणार आहेत, त्यामध्ये तुमचा दावा असणार का, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असणार?
होय, दावा तर ठेवणार आम्ही.